नमस्कार. तुम्ही ह्या व्हिडिओवरती आलात म्हणजे नक्कीच तुम्ही तुमच्या लाईफमध्ये काहीतरी मोठं अचीव करण्यासाठी प्रयत्न करत आहात. फक्त एकच सांगणं आहे, हा व्हिडिओ जास्त नाही, तीन चार मिनिटाचा असेल, पण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. कारण हा व्हिडिओ जर तुम्ही शेवटपर्यंत बघितला तर समजून जाईल की तुमच्यात संयम नावाची गोष्ट आहे. तर आपण व्हिडिओला कंटिन्यू करूयात. फक्त सात दिवस द्या आणि ह्या सात दिवसामध्ये मी तुम्हाला एक सात दिवसाच्या सात स्टेप्स सांगेल, तुम्ही फक्त तेवढ्या फॉलो करा. सात दिवसानंतर तुमच्यामध्ये इतका बदल घडेल की तुम्ही देखील स्वतःला ओळखू शकणार नाही. फक्त हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. हो, अगदी खरं आहे, फक्त सात दिवस, पण त्यातला प्रत्येक दिवस तुमचं एक नवीन रूप घडवणार आहे. ही ऐकायला जरी सोपं वाटलं तरी हे खरं घडू शकतं जर तुम्ही या सात दिवस मनापासून जगलात तर. स्टेप फर्स्ट, स्वतःला स्क्रीनपासून मोकळं करा. पहिला दिवस, फोनचा ब्रेक घ्या. उठल्यावर पहिली गोष्ट मोबाईल नको आणि झोपण्याआधी शेवटची गोष्टसुद्धा मोबाईल नको. स्क्रीन टाईम तुमच्या ऊर्जेचा सर्वात मोठा चोर आहे. जरा स्वतःला विचारा, शेवटचं तुम्ही कधी स्वतःसोबत शांत बसलात? मोबाईल नाही, नॉईज नाही, फक्त तुम्ही आणि तुमचे विचार. एक दिवस जरी असा गेला ना तर तुम्हाला लक्षात येईल की तुमचं लक्ष किती वाढलं आहे. स्टेप दोन, स्वतःवर नियंत्रण मिळवा. दुसरा दिवस स्वतःवर कंट्रोल ठेवायचा दिवस. तुम्हाला जे काही व्यसन आहे, सोशल मीडिया, ओव्हर थिंकिंग, काहीही, त्यावर सात दिवसांसाठी ब्रेक लावा. हा ब्रेक तुमच्या मनाला आणि शरीराला रिस्टार्ट करेल. जितकं तुम्ही स्वतःवर कंट्रोल ठेवू शकता तितके तुम्ही शक्तिशाली बनता. स्टेप तीन, वेळेचा मास्टर बना. तिसरा दिवस, वेळ तुमच्यापेक्षा वेगवान नाही. आपण वेळ कमी आहे असं नाही, तर आपण वेळ वाया घालवतो, त्यामुळे आपला वेळ कमी आहे असं वाटतं. वेळेचं योग्य नियोजन करा. उठल्यावर तुमचं संपूर्ण दिवसाचं रुटीन लिहा. जेव्हा तुम्ही ठरवता तेव्हा यश हे तुमचंच असतं. टाईम मॅनेजमेंट ही शब्दांची गोष्ट नाही, ती एक सवय आहे. ती सात दिवसात लागते, पण आयुष्यभर त्याचा फायदा मिळतो. स्टेप चार, विचार कमी, कृती जास्त. चौथा दिवस, जास्त विचार करणं थांबवा. ओव्हर थिंकिंग म्हणजे एक असा ग्लास आहे जो तुम्ही हातामध्ये पकडलाय आणि तो तुम्ही खालीच ठेवत नाही आहेत, आणि जसजसा वेळ जातो तसतसा ग्लास तुम्हाला जड वाटू लागतो, तुमचा हात दुखतो. म्हणून अतिविचार आजच थांबवा. अतिविचार तुम्हाला संपवतात. विचार करण्यापेक्षा आता कृती सुरू करा. काही का असेना, एक छोटं काम करा. काही काम आहे, एक छोटा कॉल करा, एक दररोज एक एक पान वाचा, काहीतरी करा, सुरुवात करा, कृती करायला स्टार्ट करा.
स्टेप पाच, विचारमुक्त व्हा. शेवटचा दिवस, थॉटलेस व्हा. रोज काही मिनटं शांत बसा, डोळे मिटा, श्वासावर लक्ष केंद्रित करा. हा तुमचा माइंडफुलनेस टाईम आहे. हार्वर्डच्या अभ्यासात सिद्ध झालंय, ध्यान केल्याने मेंदूचा तो भाग सक्रिय होतो जो आत्मविश्वास आणि एकाग्रतेसाठी जबाबदार आहे. जेव्हा मन शांत होतं तेव्हा उत्तर आपोआप सापडतात. हे फक्त सात दिवस आहेत, पण त्या सात दिवसानंतर तुम्हाला स्वतःचं नवं रूप दिसेल, अधिक स्थिर, आत्मविश्वासू आणि शक्तिशाली. फक्त ठरवा, ह्यावेळेस मी खरंच बदलणार. आणि तुम्हाला जर खरंच बदलायचं असेल आणि तुम्ही जर सात दिवसाचं हे चॅलेंज घेतलं असेल तर कमेंटमध्ये लिहा लिहा हा मी सात दिवसाचं चॅलेंज घेतलं आहे, I am ready for my seven day change. धन्यवाद. भेटूयात अशाच नवीन व्हिडिओमध्ये. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ इतरांना देखील शेअर करा. धन्यवाद.